आज चिंचपोकळीच्या चिंतामणीचं पाटपूजन आहे, तर सर्व Chintamani भक्तांचं इथे हार्दिक स्वागत.
इंद्रजिमी जंब पर वादवसु अंब पर रावण स अंब पर रघुकुल राज.
एक गोष्टीचं लय टेन्शन आहे मला. जातो दर्शन करतो, त्याच्यानंतर सांगतो काय टेन्शन आहे. ठीक आहे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये, म्हणजेच S3J Vlogsमध्ये. आज तारीख आहे 20 जुलै आणि आज आहे एकदम स्पेशल पाटपूजन सोहळा, तो म्हणजे चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. तर आता जस्ट मी ॲक्च्युली चिंचपोकळीलाच पोहोचलोय, पण आर्थर रोडला आपले दोन मित्र भेटले, तर म्हटलं पहिलं आर्थर रोडला जातो, त्यांना भेटतो. ganesh भाई आणि सूरज भाई, जय ganesh, जय ganesh.
जय ganesh, जय ganesh.
काय मग आज तुम्ही लोक जाम बिझी, एकदम फुल पाठपूजन का आपलं.
काय नाही, आता सकाळपासून आम्ही उपाशी आहे.
सुरतचे Ganapati गेले ना.
अच्छा,
सुरतची Ganapati,
सुरत.
सुरतचे Ganapati, सुरतचे Ganapati यायला अजून टाइम आहे.
सुरतची Ganapati आहे ना, 10 दिवस बसले.
काय मग आज कुठकुठले पाठवजन झाले आपलं हे आगमन झाले?
आज मल्हारी ग्रुप
सुरतचा विघ्नराज.
जयसिंगपूर, जयसिंगपूर
अच्छा
मल्हारी ग्रुप आणि सुयोग आणि विघ्नराज, 4
सुरतचा विघ्नराजा.
अच्छा, एवढे
गणपतीचं आगमन झाले आहे.
अच्छा, ठीक आहे. तेच मला जरा एक पर्सनल काम होतं, त्यामुळे मला यायला नाही जमलं आणि मी पण एकदम थोडं घाई गडबडीत झालो आहे, तर आपला नॉर्मल कॅज्युअल झालो एकदम आज. ठीक आहे, तर म्हटलं जाऊ दे, आज आपला खूप म्हणजे खूप महत्त्वाचा पाठपूजन सोहळा आहे. कारण माझं जे म्हणजे जर Ganapati ब्लॉगची सुरुवात जी म्हणताल आपण, तर ती माझी आपल्या चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या पाठपूजनपासूनच झाली होती. फर्स्ट माझा ब्लॉग जो होता तर तो हाच होता. आणि ॲक्च्युली खूप म्हणजे खूप या ब्लॉगमुळे मला खूप म्हणजे काय म्हणतात त्याला,
सपोर्ट.
आठवणी दिल्या.
हां, आठवणी पण दिलेल्या आहेत, शिकायला पण खूप मिळालं आणि एकदम एक्सपिरियन्सच वेगळा होता की याच्या अगोदर मला ॲक्च्युली पूर्ण काहीच कल्पना नसायची की आपला गणेशोत्सवमध्ये म्हणजे पाटपूजन सोहळा कसा म्हणजे साजरा होतो हे काहीच माहीत नव्हतं. पण फर्स्ट मी पाटपूजन सोहळा अटेंड केलेला आपला चिंचपोकळी चिंतामणीचा. डेट पण माहिती आहे मला, 26 जून 2022. <laughs> बरोबर ना ganesh भाई? 26 जून 2022.
हा,
हा, 26 जून गुज रही एक ही धून.
26 जून, एकच जून.
येस, त्या ब्लॉगची सुरुवातच ती आहे. ठीक आहे, तर तेच म्हटलं की आता थोडंसं परत अजून वेगळं काम होतं, पण म्हटलं नाही आपला चिंचपोकळी Chintamani पाठपूजन सोहळा म्हणजे जास्त पण थांबणार नाही मी, कारण त्याच्यानंतर पण अजून दुसरीकडे जायचं आहे. तर म्हटलं की पहिले जातो आपण, दर्शन करतो, पाया पडतो आणि त्याच्यानंतर मग पुढच्या मार्गाला लागतो. आणि थोडा पारंपरिकच सोहळा आहे, म्हणजे आता आहे असेलच, तर बघू आता जाऊ, जेवढं जमेल आपण तेवढं कव्हर करू. आणि हे पण दोघं जाम थकलेत, सकाळपासून आगमन कव्हर करतात ते.
आता पहिलं पोट पूजा.
यस, पहिला पोटोवा <laughs> नंतर विठोबा.
तुझ्या ताकद असेल तर मग शूट करायची कॅपॅसिटी आहे.
हां, नाही, बरोबर बरोबर, ठीक आहे.
अरे बघा, आता व्हिडिओ एडिट अपलोडिंगला चालू आहे.
अच्छा.
हा सकाळचा आगमनाचा व्हिडिओ अपलोड होतोय.
अच्छा, नाही, सही आहे.
व्हिडिओ अपलोड झाल्याशिवाय आपला पाठपूजनला
मग व्लॉग एडिट केला की आता normal video?
Blog
Vlog ready.
Ready पण झाला.
Ganesh भाई लय फास्ट आहे यावर्षी एकदम, म्हणजे नुसतं काय म्हणतात, मंडपात Ganpati पोचायच्या अगोदर ganesh भाईचे ब्लॉग रेडी व्हावा फुल.
एकदम फास्ट. काय भाई, आता थोडं थोडं फास्ट राहिलं पाहिजे. आता काय 5Gचा जमाना आहे.
नाही, बरोबर बरोबर, तेच आहे. ठीक, बघा इकडे चिंचपोकळी स्टेशन पण आहे समोर. तर थांबलोय मी पण इकडे थोडं थांबलोय 5 एक मिनिटं, थोडं पाऊस होता म्हणून थांबलोय. आता बघा, आपण पण एन्जॉय करा. जर आवडली व्हिडिओ तर लाईक करा, कमेंट करा, नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत
व्हायरल करू टाका.
येस, व्हायरल करून टाका आणि जय Chintamani. माझा इंट्रो झालेला आहे शूट, ganesh भाईचा इंट्रो मारायचा आहे, तर ganesh भाईचा एक इंट्रो आपण शूट करायला मदत करा. चलो ganesh भाई, रेडी?
असं इकडे बघा, बरोबर ना?
या साईडला आहे. ठीक आहे, हा हा
नमस्कार मित्रांनो, जय ganesh. कसे आहात तुम्ही सगळे?
सध्या काय माझा गंधारा चॅनलचे काय स्टेटस आहे?
काय नाही भाई, 18K आपली पूर्ण झालेले आहेत.
कडक कडक.
आणि हा बघा, 3 व्हिडिओ पडलेले आहेत. मल्हारी ग्रुप 3 नाही, 4 व्हिडिओ पडलेले आहेत.
हा हा अच्छा अच्छा अच्छा
नाही, 4 नाही, 3च आहे. एक आपला विघ्नराजा गेला आणि सकाळी सुयोगचा जो Ganapati होता ना, सुयोगचा सम्राट, हे सगळे गुजरातचे आहेत.
हा हा आणि ही कुठली आहे भाई?
ही भाई, ही आपला कालचा कोल्हापूरचा राजा 3 लाखच्या आसपास गेलाय.
3 लाख व्हायला आली. कोल्हापूरचा राजा 3 लाख. जब्बर आहे भाई, जब्बर आहे, जब्बर आहे.
चांगला सपोर्ट भेटला.
आपला हा ganesh भाई आणि ganesh भाईचा आपला चॅनल बघा, माझा गणराय, माझ्या गणरायाला चॅनल भाई नक्की नक्की सबस्क्राईब, फॉलो सगळं करा, ठीक आहे.
पेज माझा माझा गणराया.
पुढे गेल्यावर आपल्या सूरज भाईचा पण चॅनलचं इंट्रोडक्शन करतो, ठीक आहे.
आमचा सध्या डाऊनफॉल चालू.
डाऊनफॉल म्हणजे काय, एवढा काय आपला गॅप चालला ना आपल्या दोघांचा.
माझा सपोर्ट आहे.
जाऊ ना आपण इकडे जाऊ ना, इकडे भजीपाव चांगली भेटेल. हा
इकडे इकडे पण इकडे.
कुठं
अरे इडली वडा
इडली वडा खायचा आहे काय?
काय झालं? इडली वडा खाऊया.
डिसाईड करा बाबा, जे पण आहे आपल्याला फटाफट जायचंय परत, ठीक आहे.
चल ये इडली वडा.
पुन्हा आपले जुने दिवस परत आलेले आहेत.
Yes, back to Ganeshotsav
आगमन back to Ganeshotsav
2025.
2025, दिवस पहिला. अरे लवकरच.
दिवस पहिला, दिवस पहिला, दिवस पहिला.
येस, आणि लवकरच मला वाटतं फर्स्ट आगमन किती आता 3 तारखेलाच आहे ना काहीतरी?
नाही, 27.
27ला, 27ला कुठं आहे?
मुंबईतलं पहिलं आगमन 27ला आहे. महाराष्ट्राचं झालं, आता गुजरात इंडियाचं पण झालं.
अच्छा,
घाटकोपरचा राजा आहे आणि परेलचा विघ्नहर्ता.
घाटकोपरचा राजा परळचा विघ्नहर्ता 27 ऑगस्ट, 27 जुलैला आगमन. येस, 27 ऑगस्ट तर मेन आपला असेल पण.
ganesh चतुर्थी
येस, ठीक आहे, चला गाड्या वाड्या जातात तर जरा आरामातच जाऊ आपण. मी ॲक्च्युली नाश्ता केलाय, पण आपले दोघं भाई फुल सकाळपासून बाहेर, यांचा नाश्ता झाल्यानंतर आपण डायरेक्टली जाऊ.
कुठं होता रे? इडली वडावाला कुठे?
इडली वडावाला नाही वाटत.
तो सकाळी असेल ना, तिकडे चालले.
काय करा, भजीपाव? ठीक आहे, चालेल.
भजी काय
घेणार भजीपाव. भजीपाव भाई, दोन दोन भजीपाव आणि एक ढोकळा करा एक. हा, खायला खायला. काच गरम आहे का चेक करतोय.
समोसा गरम.
भजे गार आहेत पण काच गरम आहे. ठीक आहे,
भजिया थंड आहे, काच गरम.
काच गरम आहे.
इकडची गरम आहे, इकडची थंड आहे.
आपण ढोकळा घेतलाय, सूरजनी भजीपाव आणि ganesh भाई मिक्स भजीपाव. चला नाश्ता करू आणि डायरेक्टली आपण भेटू आता डायरेक्ट चिंचपोकळी चिंतामणीच्या पाटपूजन सोहळ्यामध्ये. ठीक आहे. हे बघा मित्रांनो, आता जस्ट चिंचपोकळी स्टेशनपासून आपण बाहेर आले ना की जस्ट उजव्या साईडला गेले ना आपण, इकडे बघा चिंचपोकळी चिंतामणीचा मंडप आहे मेन. आता जास्त क्राऊडमध्ये जरा आवाज माझा येणार नाही क्लिअर ना, तर माईक पण आणलाय मी, तर ठीक आहे, आता माईक पण कनेक्ट करून बघेल. ठीक आहे, आरती चालू आहे बघा आता. चला पोहोचले आता आपण, जाऊ आता पुढे. नमस्कार भाऊ, आपला एक नंबर कट्टर सबस्क्रायबर आहे. 2022 पासून भेटतोय ना आपण?
21च्या एंडिंग.
हा बरोबर बरोबर, तेव्हापासून आपल्याला भेटतो भाई, दरवर्षी भेटतोच. कुठे असलं तरी एवढ्या गर्दीत भेटतोच नाही मी. हा भाई, सही आहे भाई, स्टे कनेक्टेड भाई. ठीक आहे, झालं का दर्शन करून आला का पुढे?
नाही अजून आहे, एक मैत्रीण आहे, ती येते, त्यासाठी थांबलोय.
अच्छा अच्छा, ओके ओके okay, bye bye bye.
चल bye.
हे बघा मित्रांनो, क्राऊड बघा फक्त तुम्ही, क्राऊड बघा चिंतामणीचा. पण मला एक गोष्टीचं लय टेन्शन आहे, एक गोष्टीचं लय टेन्शन आहे मला. जातो दर्शन करतो, त्याच्यानंतर सांगतो काय टेन्शन आहे. ठीक आहे
चप्पल इथे काढून ठेवा बोलतो.
ठीक आहे ठीक आहे, चलो. भरतनाट्यमचा पण ग्रुप आलाय. ठीक आहे, तर थोडासा त्यांचा पण आपण नृत्य बघून घेऊ आपण.
नमस्कार भाऊ.
नमस्कार, जय Chintamani.
नमस्कार. बस काय बोलणार मग?
आज चिंचपोकळीच्या चिंतामणीचं पाटपूजन आहे, तर सर्व Chintamani भक्तांचं इथे हार्दिक स्वागत.
धन्यवाद भाई.
आणि खूप भेटून आनंद झाला भाऊंना. आषाढीला भेटलेलो लास्ट टाइम आणि त्यानंतर आता भेटतो.
हा बरोबर आहे. या वर्षी आला ना आषाढीला? अरे काय बोलता,
या वर्षी पंढरपूरला जाणं झालं, खुद्द विठ्ठलाने आमंत्रण दिलं, सो तिकडे जाणं झालं आणि खूप आनंद होतोय या क्षणाला आज इकडे भेट झाली.
अरे मस्त आहे. अरे
आणि नक्कीच आगमन सोहळे, जे पाटपूजन झाले, आगमन सोहळे झाले, गणेशोत्सव झाला, नक्कीच तुम्ही या चॅनलला फॉलो करा, तुम्हाला सर्व अपडेट भेटतील यावर.
अरे धन्यवाद भाई.
ओके,
चल भाई भेट मग.
जय Chintamani, जय महाराष्ट्र.
जय Chintamani, जय महाराष्ट्र. यस मजेत अरे खास खास हर वेळेस भेटतो आपल्याला पाठवून.
सबस्क्रायबर आहे भाऊ सर, सबस्क्रायबर आहे प्रत्येक क्षणामध्ये.
यस भाई, बस मजेत भाई, भेट मग, ठीक आहे. तर मग चला मित्रांनो, आपला जो चिंचपोकळीच्या चिंतामणीचा पाटपूजन सोहळाचा जो सोहळा होता तर तो अजून चालूच आहे, पण आपल्याला पण थोडा उशीर होत होता म्हणून आपण तिकडून निरोप घेतला. दर्शन पण मस्त आलं, पण खूप जास्त गर्दी होती <laughs> तरी झालं, दर्शन झालं व्यवस्थित, ठीक आहे. तर बरं वाटलं, म्हणजे दरवर्षी येतोच म्हणजे चिंतामणीच्या पाटपूजन सोहळ्याला, कारण हा Ganpati पण माझ्यासाठी पण खूप लकी आहे, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी म्हणजे चांगल्या झाल्यात चिंता.
चप्पल पण गेले 3 वर्ष.
हां, आणि अजून एक गोष्ट होतं, मगाशी जेव्हा आम्ही चपला ठेवत होतो ना तेव्हा सूरजला पण बोललो ना, भाई चपला जरा सांभाळून ठेव बोललो ना, जी गोष्ट सांगायची होती तीच होती की माझी कंटिन्युअसली 3 वर्ष माझे शूज गायब होत होते पाटपूजनला.
यावर्षी चप्पल नाही गेली.
हा 2 वेळा चिंतामणीच्या पाटपूजनला गेली आणि एकदा दर्शनाच्या टायमाला पण शूज गेलेले चिंतामणीला.
चिंतामणीला गेले.
3 वर्ष कंटिन्युअसली माझे शूज जात होते. या वर्षी नशिबाने व्हायला म्हटलं भाई ध्यान दे जरा, पण नाही गेले.
यावर्षी मला वाटतं माझे जातील की काय, नाही गेले. कारण की मी आपला एक मित्र होता, तो घेऊन गेलेला. की जे मित्र होते ते आपले सांभाळत होते.
हा
आणि जेव्हा तो आमची चुकामुक झाली गर्दीमध्ये, तो गेला पुढे निघून. मी बोललो आता चप्पल भेटते का नाही, पण भेटली.
भेटली बाय, नशिबाने भेटली. मग बस आता हा ब्लॉग पण इकडे जेणे करतो. आता परत 9:15 पण झालेले आहेत, ठीक आहे. तर भेटू पुढच्या, आता डायरेक्ट आगमनच असेल ना?
पण हा ब्लॉग कधी पडेल फक्त त्यांना विचार.
ए भाई, हा भाई, आज तारीख किती आहे?
वीस.
20.
कारण की आषाढी एकादशीला हात पडलाय.
21च्या सकाळी 8 वाजता हा व्लॉग आलेला असेल.
नक्की नक्की.
ठीक आहे.
आणि आतुरता ब्लॉगची.
व्लॉग आतुरता व्लॉगची आणि आता लवकरच आपला आतुरता आगमनाची. कधी आता 27 पासून आगमन.
आतुरता. आता 27ला पहिलं आगमन, मुंबईतलं पहिलं आगमन. आता आपण सुरतचं पहिलं आगमन बघितलं, महाराष्ट्रातलं पहिलं आगमन बघितलं, आता मुंबईतलं पहिलं आगमन.
यस, मुंबईतला पहिला. यस.
घाटकोपरचा राजा
घाटकोपरचा राजा. काय बोलायचं?
आणि परळचा विघ्नहर्ता.
परळचा विघ्नहर्ता आणि घाटकोपरचा राजा.
दोनच आगमन आहे. पहिलं कारण काय माहितीये, घाटकोपर राजाचं 25 वर्ष आहे आणि परळच्या विघ्नहर्ताचं 60 वर्ष आहे, म्हणून त्यांचं मुंबईतलं पहिलं आगमन होणार आहे.
अच्छा.
तर मस्त धमाल येणार आहे, मजा येणार आहे.
अच्छा, सही आहे, सही आहे. म्हणजे मला यावर्षी जरा जास्त पाटपूजन सोहळा कव्हर नाही करता आलं, म्हणजे जाता नाही आलं काही कारणांमुळे. पण आगमन मी नक्की प्रयत्न करेन की जेवढं पॉसिबल तेवढे महाआगमन तरी कव्हर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर बस आपण सपोर्ट दाखवा गेल्या वर्षी बरोबर.
मजा येणार आहे, मजा येणार आहे. यावर्षी आगमन तुला मजा येणार आहे.
यस. बस मित्रांनो, आता भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत मोरया मोरया.
Ganpati बाप्पा मंगलमूर्ती.